ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी माझ्या कामानिमित्त जेव्हा येतोय, यांची ड्युटी आहे की माझं इनवर्ड आउटवर्ड घेणं, घेत नाही आहेत. इथनं तिथं, तिथनं इथं वापस पाठवतात. माहिती अधिकाराची माहिती देत नाहीत आणि पुन्हा धमकी देतात आम्ही आत टाकलो. ते भीम आर्मीच्या माणसांना जसं आम्ही आत बसवतो तसं आत बसू. म्हणजे जनतेने इथं यायचंच नाही का सामायिक संघटनेने. आणि माझ्या नावाने जोपर्यंत त्यांनी माझा इन्वर्ट घेत नाहीत आणि माझ्या नावाने साधी पण तिने गुन्हा नोंदवता ना तिथंच फाशी घेऊन आत्महत्या करत असतो. आणि काय त्या नोंदवू दे. किती देताय ना तुम्ही खोट्या केसेसच्या? इन्वर्ट देत नाही, आउटवर्ड देत नाही, माहिती अधिकाराची माहिती देत नाही तुम्ही. आणि हा माझा संविधानिक हक्क आहे, त्याच्यात कोणत्याही करावी. माझ्या नावाने साधी खोटी साधी एनसीची सुद्धा गुन्हा नोंद असा तर फाशी देत असतो मी. आणि त्याच्यात जबाबदार आहे तेवढे प्रशासकीय शासकीय माणसं असतील.
काय विषय घेऊन गेला?
सहाय्यक आयुक्त जे आहेत ते उद्धट आहेत, भेट भेट सुद्धा देत नाही आहेत. प्रशासकीय कामकाज व्यवस्थित पाहिजे. ईस्ट इंडिया कंपनीने तुमचं काम आहे, जसं ईस्ट इंडिया कंपनी ना. मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे योगेश पवार. माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्वर्ट द्यासाठी पाठवून होतो सहाय्यक आयुक्त आणि भूमी भूमी महामंत्रीच्या साहेबांकडे. तर दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्वर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्वर्ट इन्वर्ट ठेवून देत नाहीत, पोच देत नाहीत आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत आणि धमकी देत आहेत खोट्या केसेस टाकीन. माझा संविधानिक हक्क आहे, ही शासकीय सेवा आहे, शासकीय ऑफिस आहे, इथं तुम्ही सेवा सेवर आहेत. तुम्ही आमच्या टॅक्समधनं तुमची पेमेंट होती. तुम्ही प्रशासक आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासकाने वागायचं असतंय. तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही आहे सामान्य जनतेवरती जो जबरदस्त ठेवणे.
काय माहिती मागवलेली होती आणि कशासाठी नकार देत आहेत?
भूमी महामंत्रीची माहिती होती दुकानाबाबतची, जे दुकानं ते देत आहेत ऑफसाईन पद्धतीने, ऑप्शन न काढता किंवा ऑनलाईन हे न काढता, त्याची माहिती होती. माहिती देत नाहीत, ती देत नाहीत. पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा घेत नाहीत, इन्व्हर्ट सुद्धा घेत नाही आहेत. त्याची इन्व्हर्ट घेण्यास नकार देत आहेत आणि साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट टाकीन तीनशे त्रेपन्नची, असं कायदा तुझ्या बापाचा आहे काय?
नाव सांगा अधिकाऱ्यांचं.
ते सहाय्यक आयुक्तचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्यक आयुक्त मॅडम भेटण्यास नकार आहे. त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायला टाइम नाही का? तुम्ही प्रशासक आहे म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती चढून बसणार नाचणार तुम्ही.
ठीक.